हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार श्रावण महिन्यामध्ये महादेवाची पूजा केली जाते. श्रावणात शिवलिंगावर पाणी अर्पण केल्यास तुम्हाला महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचसोबत महादेव तुमच्यासोबत आयुष्यभर असतात. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या काही नकारात्मक गोष्टींमुळे पैशांचे नुकसान, घरगुती त्रास आणि आजार होतात. अशा परिस्थितीत श्रावण येण्यापूर्वी ह्या गोष्टी घराबाहेर फेकून द्याव्यात अशी धार्मिक श्रद्धा आहे की असे केल्याने भगवान शिवांचा आशीर्वाद मिळतो आणि घरात सुखशांतीही राहते. त्यासोबतच जर घरामध्ये वास्तुदोष असेल तर तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होण्यास मदत होते. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. वास्तुशास्त्रानुसार देवदेवतांच्या तुटलेल्या किंवा खराब झालेल्या मूर्ती घरात ठेवू नयेत. अशा मूर्ती घरात नकारात्मक ऊर्जा पसरवतात आणि पूजेचे फळ मिळत नाही. श्रावण महिन्यात भगवान शिवांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी तुटलेल्या मूर्ती आणि जुने फाटलेले फोटो पवित्र ठिकाणी ठेवावेत किंवा पाण्यात विसर्जन करावे. बंद पडलेली घड्याळे, सदोष इलेक्ट्रॉनिक वस्तू. वास्तुशास्त्रानुसार घरात बंद पडलेले घड्याळ किंवा बिघाड असलेले इलेक्ट्रिक वस्तू वाईट काळ आणि नकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहेत. घरात या वस्तू असल्याने कुटुंबातील सदस्यांची प्रगती थांबते. श्रावण महिन्यापूर्वी ह्या वस्तू दुरुस्त करण्यात याव्या किंवा घराबाहेर फेकून द्याव्यात. घरात ठेवलेली सुकी किंवा काटेरी झाडे वास्तुदोष निर्माण करतात. तसेच ही झाडे मानसिक ताण आणि कलह आणि आर्थिक संकट निर्माण करतात. अशा परिस्थितीत श्रावण महिन्यापूर्वी घरातून ही झाडे काढून टाका. श्रावण महिन्यात तुळशी, बेलपत्र यांसारखी शुभ वनस्पती लावणे फायदेशीर आहे. जर तुमच्या घरात फाटलेले आणि जुने कपडे असतील तर तुम्हाला देवदेवतांचा आशीर्वाद मिळत नाही. अशा परिस्थितीत श्रावण महिन्यात भोलेनाथांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही ह्या महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या घरातील फाटलेले आणि जुने कपडे, पडदे काढून टाकावेत. हिंदू धर्मात झाडूला धनाची देवी लक्ष्मी प्रतीक मानले जाते. जर तुम्ही तुमच्या घरात झाडू चुकीच्या ठिकाणी ठेवला असेल तर घरात वास्तुदोष निर्माण होतो. श्रावण महिन्यात झाडू नेहमी नैऋत्य दिशेला ठेवावा अशी मान्यता आहे. तर आजचा व्हिडिओ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.